बाबा बाबा असं ओरडत शुभांगी धावत पळत घरी येते आणि बाबांसमोर तिचा रिझल्ट ठेवते. शुभांगीचे बाबा अजिंक्य तिचा रिझल्ट हातात घेतात आणि खूप खुश होतात. ते म्हणतात, पाहिलं ना, मी सांगितलं होतं अख्ख्या शाळेत नाही अख्ख्या जिल्ह्यात पहिली येशील तू, आणि शेवटी करून दाखवलंस, माझं नाव राखलंस, माझं नाव आणखीच उंच केलं आणि तुझ्या आईंची सुद्धा चांगलीच जिरवली. तेव्हा शुभांगीची आई प्रज्ञा किचनमधून बाहेर येते आणि म्हणते, हो हो, तुम्ही दोघे बापलेक मिळून माझी कायमची जिरवत राहा. मी फक्त एवढंच म्हणाले होते की परीक्षा चालू असताना सिनेमा पाहायला जाऊ नका, मार्क कमी पडतील, मग यात माझं काय चुकलं? प्रज्ञाचा हा रुद्रावतार पाहून अजिंक्य आणि शुभांगी दोघे चांगलेच घाबरतात, परंतु हे त्यांचे नाटक असतं आणि दोघेही हसू लागतात. प्रज्ञा चिडून म्हणते, माझ्या सासूने मला कधी त्रास नाही दिला, पण तुम्ही दोघांनी दिलाय. चांगला सासूरवास करतायत माझा. आई बाबा जेव्हा तीर्थयात्रेहून परत येतील ना तेव्हा तुमची चांगलीच खरडपट्टी काढायला लावते त्यांना. शुभांगी अजिंक्यला म्हणते, बाबा आता बस झाली चेष्टा, नाहीतर आजी बाबा आल्यावर तुमची काही खैर नाही. अजिंक्य म्हणतो, मला सुद्धा तेच दिसतंय, ती एवढी चिडले की आई बाबांची वाट नाही पाहायची, त्यांच्या आधीच मला झोडून काढेल. प्रज्ञा म्हणते, बाप लेकीची खसूरपुसूर झाली असेल तर एवढ्याच जिल्ह्यात पहिली आलेली माझी लेक तर पहा, काही पेढे वगैरे आणा, आजूबाजूला वाटा, घरच्यांना खाऊ घाला, जा लवकर पेढे घेऊन या. अजिंक्य म्हणतो, अरे हा, ते तर राहूनच गेलंय, मी कालच पेढ्यांची ऑर्डर दिली आहे, 11 किलो पेढे आता घेऊन येतो. असं म्हणून अजिंक्य बाहेर जातो. प्रज्ञा शुभांगीला म्हणते, आता आवरून घे लवकर, लोक घरी येतील, पेपरवाले न्यूजवाले सुद्धा येऊ शकतात. शुभांगी लगेचच तिच्या खोलीमध्ये जाते. इकडे अजिंक्य मिठाईच्या दुकानात येतो आणि सांगतो, मी काल 11 किलो मिठाईची ऑर्डर दिली होती. दुकानदार अजिंक्यची मिठाई बॉक्समध्ये पॅक करू लागतो. तेवढ्यात आणखीन एक गिराईक दुकानात येतं. अजिंक्यला पाहून त्याला वाटतं की मी यांना कुठेतरी पाहिलंय, परंतु त्यांना काही आठवत नाही. 2 मिनिटांनंतर त्यांना आठवतं आणि ते म्हणतात, हॅलो मिस्टर अजिंक्य, ओळखलत का मला? अजिंक्य या माणसाकडे पाहतो आणि आठवण्याचा प्रयत्न करतो. अजिंक्य म्हणतो, माफ करा, पण नाही ओळखलंय मी तुम्हाला. हा माणूस म्हणतो, माफ करा, माझी चूक झाली, 9 महिने मी तुमच्याकडे लक्ष ठेवून होतो, मग तुम्ही मला कसं ओळखाल? अजिंक्य विचारतो, 9 महिने माझ्याकडे लक्ष?
हा माणूस म्हणतो, आता स्पष्ट बोलतो, नाहीतर आणखीच कन्फ्युजन होईल. मी डॉक्टर शुभम. जवळपास 18 वर्षांपूर्वी तुमचा एक मोठा अपघात झाला होता. त्यानंतर तुम्ही कोमात गेला होतात. 9 महिने तुम्ही कोमात होतात. तेव्हा तुमची ट्रीटमेंट मीच केली होती. अजिंक्यला लगेचच ते आठवतं आणि तो म्हणतो, अरे हो, तुम्ही डॉक्टर शुभमच. तुम्हीच तर माझा जीव वाचवला होता. माफ करा, तुम्हाला नाही ओळखलं मी. 18 वर्ष मोठा काळ असतो ना. डॉक्टर शुभम म्हणतो, अहो जाऊ द्या ना, माफी मागायची काही गरज नाहीये. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आता सगळं बरं आहे ना? अजिंक्य म्हणतो, हो सगळं सुखात आहे. आज तर माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. माझी मुलगी 12वी पास झाली आहे. अख्ख्या जिल्ह्यात पहिली आली होती. त्यासाठीच पेढे घ्यायला आलो होतो. तेवढ्यात दुकानदार अजिंक्यला पेढ्यांचा बॉक्स देतो. अजिंक्य लगेच एक बॉक्स उघडतो आणि डॉक्टर शुभमच्या हातात एक पेढा ठेवतो. परंतु डॉक्टर शुभम खूप टेन्शनमध्ये असतात. अजिंक्य विचारतो, काय झालंय डॉक्टर, तुम्ही टेन्शनमध्ये दिसतायत? डॉक्टर शुभम म्हणतो, काही नाही, तुम्ही उद्या मला माझ्या हॉस्पिटलमध्ये येऊन भेटा. असं म्हणून ते अजिंक्यला कार्ड देतात आणि तेथून निघून जातात. अजिंक्यला समजतच नाही डॉक्टर शुभमला अचानक काय झालं. तो दिवस अजिंक्य शुभांगी प्रज्ञासाठी खूप आनंदाचा असतो. अजिंक्य घरी घेऊन पेढे येतो तर घरी पाहुणे मंडळी, नातेवाईक, शेजारी, शुभांगीचे मित्रमैत्रीण सगळे जमलेले असतात. न्यूजपेपर आणि न्यूज चॅनलचे लोकही आलेले असतात. सगळे शुभांगीचा इंटरव्ह्यू घेतात, तिचं कौतुक करतात. अजिंक्य सर्वांना पेढे वाटतो. सगळे खूप आनंदी असतात, आनंद साजरा करतात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. अजिंक्य मस्त TV पाहत बसलेला असतो. तेवढ्यात त्याला आठवतं, काल डॉक्टर शुभम भेटले होते आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये भेटायला बोलावलं. शुभम लगेच त्याचं कार्ड शोधतो आणि त्यांना फोन करून विचारतो, मी आता येऊ शकतो का तुम्हाला भेटायला? डॉक्टर शुभम हो म्हणतात. अजिंक्य त्यांना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. अजिंक्य डॉक्टर शुभमच्या कॅबिनमध्ये येतो. शुभम त्यांना बसण्यास सांगतो. अजिंक्य विचारतो, काय झालं डॉक्टर, काल तुम्ही अचानक सिरियस का झाला आणि मला इथे भेटायला का बोलावलं आहे? माझं आरोग्य संदर्भात काही आहे का? शुभम म्हणतो, अजिंक्य तुम्हाला कसं सांगावं तेच मला कळत नाहीये. हे सत्य समजल्यामुळे तुमच्या आयुष्यात एक खूप मोठं वादळ येऊ शकतं, पण एक डॉक्टर म्हणून तुम्हाला सत्य सांगावं ही मला माझी जबाबदारी वाटते. अजिंक्य विचारतो, डॉक्टर असं काय झालंय? कोणतं सत्य सांगायचंय तुम्हाला, मला सांगा लवकर. शुभम म्हणतो, ठीक आहे, काल तुम्ही मला सांगितलं होतं की तुमची मुलगी 12वी पास झाली आहे, ती तुमचीच मुलगी आहे का? म्हणजे दत्तक आहे का? अजिंक्य म्हणतो, नाही डॉक्टर, शुभांगी माझी सख्खी मुलगी आहे, पण तुम्ही असं का विचारतायत? शुभम म्हणतो, खरं सांगायचं तर जेव्हा तुमची ट्रीटमेंट करत होतो तेव्हा तुमचे खूप सारे रिपोर्ट्स मी काढले होते, तेव्हा मला समजलं होतं की तुम्ही कधीही बाप बनू शकत नाही. हे ऐकून अजिंक्यच्या पायाखालची जमीनच सरकते. अजिंक्य म्हणतो, हे काय बोलतायत तुम्ही डॉक्टर? मी शुभांगीचा बाप आहे आणि तुम्ही म्हणतायत की मी कधीही बाप बनू शकत नाही. तुमचे रिपोर्ट चुकीचे असतील. डॉक्टर शुभम म्हणतात, शांत व्हा, मला कळते तुमची परिस्थिती. ठीक आहे, आहेत रिपोर्ट चुकीचे असू शकतात. आपण पुन्हा एकदा तुमचे रिपोर्ट्स काढून पाहूयात, यातून सत्य आपल्या समोरच येईल. अजिंक्य म्हणतो, मला नाही गरज असेल रिपोर्ट्स काढून घेण्याची. मला माझ्या बायकोवर पूर्ण विश्वास आहे. ती माझ्याबरोबर असा विश्वासघात नाही करू शकत. शुभांगी माझीच मुलगी आहे. तुम्ही खोटं बोलतायत. असं म्हणून अजिंक्य रागारागाने तिथून निघून जातो. डॉक्टर शुभमला खूप वाईट वाटतं. अजिंक्य घरी पोहोचतो तेव्हा प्रज्ञा त्याला विचारते, असे अचानक कुठे निघून गेला होता? एखाद्या मित्राचा फोन आला होता का? परंतु अजिंक्य तिच्याशी काही न बोलता रूममध्ये निघून जातो. प्रज्ञाला वाटतं थकले आहेत म्हणून खोलीत गेलेत, त्यामुळे तीही काही विचारत नाही. परंतु अजिंक्य हा दिवसभर खोलीमध्येच बसून राहतो, विचार करत असतो डॉक्टर शुभम काय बोलले आणि हे सगळं सत्य असेल का? प्रज्ञा त्याला जेवायला बोलवते. अजिंक्यला वाटतं की आता प्रज्ञाला सगळं सत्य विचारावं, परंतु प्रज्ञाला खूप वाईट वाटेल जर हे सत्य नसेल तर तिच्यावर संशय घेतल्यासारखा होईल, ती दुखावली जाईल. म्हणून अजिंक्य तिला काही सांगत नाही आणि गपचूप जेवायला जातो. जेवण करत असताना सुद्धा त्याच्या मनात हाच विचार घोळत असतो. अजिंक्य ऑफिसमध्ये जातो तेव्हा सुद्धा त्याच्या मनात हाच विचार असतो की डॉक्टर शुभम खरं बोलत असतील का? एकदा कन्फर्म करण्यासाठी पुन्हा एकदा टेस्ट करून पाहायची का? शेवटी अजिंक्य ठरवतो की ठीक आहे, मी टेस्ट करून पाहील, परंतु डॉक्टर शुभमच्या हॉस्पिटलमध्ये नाही तर दुसरीकडे टेस्ट करायचं तो ठरवतो आणि ऑफिसमधून हाफ डे घेऊन तो टेस्ट करण्यास जातो. 2 दिवसानंतर या टेस्टचे रिपोर्ट त्याच्या हातात येतात. तेव्हा हे रिपोर्ट पाहून त्याला जबरदस्त धक्का बसतो, कारण डॉक्टर शुभम जे म्हणाले होते ते खरं होतं. या रिपोर्टनुसार अजिंक्य कधीच बाप बनू शकत नव्हता. मग शुभांगी कोणाची मुलगी आहे? प्रज्ञाने आपला विश्वासघात केलाय का? ती आपली मुलगी नाही का? सगळे विचार अजिंक्यच्या मनात तांडव करत असतात. अजिंक्य हे रिपोर्ट घेऊन तावातावाने घरी येतो. घरी आल्यावर तो प्रज्ञाला विचारतो, शुभांगी कोठे आहे? प्रज्ञा सांगते, ती तिच्या मैत्रिणींना पार्टी द्यायला गेलीये, थोडी उशिरा येईल. पण तुम्ही एवढे चिडलेले का दिसतायत? अजिंक्य म्हणतो, बरं झालं शुभांगी घरी नाहीये, त्या बिचारीची काय चूक? पाप तर तू केलंस ना, मग तुला त्याची शिक्षा व्हायला हवी, तुला जा विचारायला हवा. प्रज्ञा खूप घाबरते आणि विचारते, हे काय बोलतायत तुम्ही? कसला पाप, कसली शिक्षा, काय केलंय मी? तर अजिंक्य म्हणतो, विश्वासघात केलाय तू माझा. आजपर्यंत मी तुझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा अपमान केलास तू. खूप घाणेरडी थट्टा केलीस तू माझी. प्रज्ञा विचारते, काय बोलतायत तुम्ही? एकदा स्पष्ट बोला ना, मला काहीच कळत नाहीये. चेष्टा करतायत का? करत असाल तर खूप घाणेरडी चेष्टा आहे. अजिंक्य म्हणतो, मी नाही तुझी चेष्टा करत, तू माझी चेष्टा केलीये. स्वतःच्या तोंडून बोलायला सुद्धा लाज वाटते मला. तूच पहा स्वतःच्या डोळ्याने. असं म्हणून अजिंक्य प्रज्ञासमोर त्यांची रिपोर्ट ठेवतो. प्रज्ञा ही रिपोर्ट वाचते तेव्हा तिलाही जबर धक्का बसतो. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती एक शब्दही बोलत नाही. अजिंक्य म्हणतो, तू एक शब्दही बोलत नाही यावरून मला समजतं हे सगळं खरं आहे. शुभांगी माझी मुलगी नाहीये, ते तुझं पाप आहे. दुसऱ्या कोणाबरोबर तरी केलंस तू हे पाप. मी शुभांगीला नाव नाही ठेवणार. त्या निष्पाप जीवाची यात काय चूक आहे? तिला काही माहीत नव्हतं, पण तू मला फसवलं. प्रज्ञा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. का फसवलंस मला? काय चुकीचं होतं माझं? का केलं माझ्याबरोबर तू असं? प्रज्ञा ढसाढसा रडू लागते. ती अजिंक्यच्या पायावर डोकं ठेवते, परंतु अजिंक्य तोंड फिरवून घेतो. अजिंक्य म्हणतो, तुला आता या घरात जागा नाहीये, हे घर सोडून जायचं. शुभांगीला काय सांगायचं ते पाहिल मी. आत्ताच्या आत्ता इथून जा. परंतु त्याच वेळेस मागून आवाज येतो, नाही सुनबाई कोठेही जाणार नाही. प्रज्ञा आणि अजिंक्य आवाजाच्या दिशेने पाहतात तर अजिंक्यचे आई-बाबा म्हणजेच प्रज्ञाचे सासू सासरे आलेले असतात. अजिंक्य म्हणतो, बाबा तुम्ही आलात? अजिंक्यचे बाबा म्हणतात, हो आलोय मी, आणि आम्ही एकदम वेळेवर आलोय. काय चाललंय सूनबाईला? का घराबाहेर काढतोयस तू? काय चुकलंय तिचं? अजिंक्य म्हणतो, बाबा तुमच्यासमोर बोलायलाही लाज वाटते मला, परंतु सत्य ते सत्यच ना. शुभांगी माझी मुलगी नाहीये, मी कधीही बाप बनू शकत नाही. या प्रज्ञाने माझा विश्वासघात केलाय, पाप केलाय तिने. अजिंक्यचीही आई शुभांगीला जवळ घेते आणि म्हणते, काही नको बोलू तिच्याबद्दल. पतिव्रता आहे रे ती, पवित्र आहे, तिने काही पाप केलेलं नाहीये. तुला सोडून कधी कोणत्या दुसऱ्या पुरुषाचा विचार केला नाही. तुला खरं सांगायचं तर तुझं हे सत्य तिला आधीपासूनच कॅब माहीत होतं, पण आजपर्यंत तिने तुला कधी कळू दिलं नाही. अजिंक्य म्हणतो, आई हे तू काय बोलतेस? तिने मला फसवलंय. शुभांगी माझी मुलगी नाहीये, पण तिने मला सांगितलं की शुभांगी माझी मुलगी आहे. बाबा म्हणतात, तुला फक्त अर्ध सत्य माहीत आहे, आता मी तुला पूर्ण सत्य सांगतो. 18 वर्षापूर्वी तुझा एक जबरदस्त अपघात झाला, त्यात तुझ्या डोक्याला मार लागला आणि तू कोमात गेला. जगशील की मरशील हे सुद्धा माहीत नव्हतं आम्हाला. तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की तू कधी बाप बनू शकत नाही, हे तुझ्या रिपोर्टमधून कळालंय. तेव्हा प्रज्ञा पूर्णपणे कोलमडून गेली होती.
एकतर नवरा मृत्यूच्या दाढेत आहे आणि जिवंत जरी वाचला तरी तो आपल्या बाळाचं सुख देऊ शकत नाही. ही भावना फक्त एक स्त्रीच समजू शकते. अजिंक्य, तू ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता ना, त्याच हॉस्पिटलमध्ये एक ॲक्सिडेंट केस आली होती. एक तरुण जोडप्याचा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता आणि अपघात झालेली ती बाई गरोदर होती, 9 महिन्यांची गरोदर. डॉक्टरांनी त्या बाळाचा जीव वाचवला, परंतु तिचे आईबाप हे जग सोडून गेले. त्यांचं कोणी नातेवाईकही त्या बाळाला घेण्यासाठी नाही आलं. त्या दोघांची ओळखच पटू शकली नाही. तेव्हा प्रज्ञाने आमच्या संमतीने हा निर्णय घेतला होता की त्या बाळाला दत्तक घ्यायचं. तू तर कोमामध्ये होता. 9 महिन्यानंतर तू कोमातून बाहेर आला तेव्हा प्रज्ञाला तुला सगळं सत्य सांगायचं होतं, परंतु जर तुला शुभांगीचं सत्य सांगितलं असतं तर तू कधी बाप बनू शकत नाही हेही सत्यच सांगावं लागलं असतं आणि तो तुझ्यासाठी मोठा आघात होता. त्यामुळे आम्ही तुला हे दोन्ही सत्य न सांगण्याचा निर्णय घेतला. आता तुला स्वतःच्या आईबापांवर विश्वास ठेवायचा की नाही हे तूच ठरव, पण आम्ही जे बोलतोय तो एक ना एक शब्द खरा आहे. देवाचं दर्शन घेऊन आलोय, खोटं नाही बोलणार. हे सगळं ऐकून अजिंक्यला जबर धक्का बसलेला असतो. काय बोलावं त्याला समजतच नाही. अजिंक्यची आई म्हणते, तुझी बायको खरंच पतिव्रता आहे. तिच्यासारखी बाई आजपर्यंत मी पाहिली नाही. तिने एका अनाथ बाळाला सुद्धा नवीन आयुष्य दिलंय आणि आपल्या नवऱ्याचा स्वाभिमान सुद्धा जपलाय. त्याला एक मोठ्या दुःखातून वाचवलंय. अजिंक्यच्याही डोळ्यात पाणी येतं. तो प्रज्ञाजवळ येतो आणि म्हणतो, मला माफ कर, अजून काही बोलायचं नाहीये मला. प्रज्ञा अजिंक्यला म्हणते, झालं गेलं सगळं विसरून जाऊयात. यात तुमची काही चूक नाहीये, परिस्थितीची चूक आहे. यानंतर हा विषय परत घरात कधी काढायचा नाही. शुभांगीला याबद्दल कधी कळू द्यायचं नाही. अजिंक्य म्हणतो, हो खरंय, शुभांगीला याबद्दल कधीच काही कळू द्यायचं नाही. त्यानंतर प्रज्ञा आणि अजिंक्य हा दिवस नेहमी विसरून जातात, पुन्हा त्याबद्दल बोलत नाही. शुभांगीला कधी सत्य समजत नाही की प्रज्ञा आणि अजिंक्यची मुलगी नाहीये. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.